नमस्कार. आज आपण नाशिक जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि अत्यंत श्रद्धास्थान असलेल्या ओझरच्या खंडेराव महाराज मंदिराविषयी माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रात जेजुरीनंतर सर्वात मोठी खंडोबा यात्रा या ठिकाणी भरते आणि त्यामुळे या मंदिराला विशेष महत्व आहे. अशी मान्यता आहे की जे भक्त श्रद्धेने नवस करतात त्यांचा नवस खंडोबा महाराज नक्की पूर्ण करतात. या श्रद्धेमुळे वर्षभर हजारो भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. मंदिराचे वातावरण, येथील पवित्रता आणि भक्तिभाव मनाला अद्भुत शांतता देतात. मंदिराच्या परिसरात मानाचा घोडा, त्यांची समाधी, उंच दीपस्तंभ आणि प्राचीन रचना आजही इतिहास सांगत उभे आहेत. फक्त मंदिराचे दर्शनच नव्हे, तर इथल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरा, लोकश्रद्धा आणि संस्कृती त्या देवस्थानाची खरी ओळख आहे. ओझरची सर्वात मोठी ओळख म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात साजरी होणारी भव्य चंपाषष्ठी यात्रा. या यात्रेदरम्यान संपूर्ण गाव भक्तांनी गजबजून जातं आणि ढोल ताशे, वाघ्या मुरळी, टाळ मृदुंग आणि गोंधळाच्या नादाने वातावरण भक्तिरसाने न्हावून निघतं. यात्रेतील सर्वात आकर्षक सोहळा म्हणजे बारा गाडी मिरवणूक, जिथे बारा गाड्या, पारंपरिक वेशभूषा, मानाचा घोडा आणि महाराजांच्या जयघोषाने गावात दिव्य वातावरण तयार होते. ओझरची यात्रा म्हणजे फक्त धार्मिक कार्यक्रम नाही, तर ती समाजातील एकता, संस्कृती, लोकपरंपरा आणि श्रद्धेचा एक जिवंत वारसा आहे. हजारो भक्तांना असा अनुभव आहे की खंडेराव महाराज कधीच भक्तांना रिकाम्या हाताने पाठवत नाही. म्हणूनच या ठिकाणाला नवस फेडणारे देवस्थान म्हणून मान आहे. ओझरची यात्रा आणि दर्शन म्हणजेच भावनिक, आध्यात्मिक आणि मनाला स्पर्श करणारा अनुभव. म्हणूनच आयुष्यात एकदा तरी या यात्रेचा अनुभव घ्यावा असं प्रत्येक भक्ताला वाटतं. तर हे नवसाला पावणारे खंडोबा महाराज आहेत आणि याचंच एक उदाहरण तुम्हाला आता या ताई देणार आहे. तर ताई, तुम्ही आम्हाला सांगा याबद्दल.
सर्वांना देवदर्शन.
तर तुम्हाला काय चमत्कार घडले, तुम्ही थोडं सांगा याबद्दल की तुम्ही आता इथे सेवा करताय, ती सेवा तुम्ही कधीपासून करताय, काय कारण आहे त्याच्या मागे?
हो. हा, तर त्याच्या मागे कारण असं आहे की जे माझे आई वडील होते त्यांना मुलबाळ होत नव्हतं आणि त्यांच्या आधी म्हणजे त्यांच्या बरं खूप वर्ष झाली लग्नाला. आणि मग माझ्या वेळेस माझ्या आजीने अं, ह्या ओझरच्या खंडोबाला नवस केला होता आणि मग त्यांच्या आशीर्वादाने मुलगी झाली आणि त्यांनी असा नवस केला, मुलगी झाली तर तुला सोडेल, मुलगा झाला तर वाघे सोडेल.
अच्छा, तर तेव्हापासून तुम्ही इथे खंडोबा महाराजांची पूजा करत आहात, तुम्ही तेव्हापासून त्यांची सेवा करत आहात इथे.
हो, पूजा करते. हो, सेवा करतो. हो.
नमस्कार गुरुजी, जय मल्हार.
तर पहिलं तर तुम्ही आम्हाला हे सांगा की या मंदिराची स्थापना कधी झाली आणि आपण किती वर्षापासून इथे पूजा करत आहात?
आम्ही तीनशे वंश परागापासून आम्ही पिढ पिढीने पिढी आमची हे चालू आहे. तर आम्हाला सुद्धा आमच्या पुढच्या पिढीला म्हणजे आमच्या आत्ताच्या पिढीला माहित नाही. तीनशे वर्षापासून आमची हे चालू आहे. एकोणावीसशे छप्पन पासून आमचं देवाची परंपरा चालू आहे.
बरं. आणि जसं की आता आपण बघत आहात चंपाषष्ठीची इथे खूप जोरात तयारी चालू आहे, त्यानंतर आता भाविकांची पण इथे खूप गर्दी होत आहे. तर चंपाषष्ठीला कुठले कुठले कार्यक्रम इथे साजरे केले जातात?
पहिल्या जे अमावस्या झाल्यानंतर देवदीपावली राहते मार्गशीर्ष महिन्यामधली, तिकडून आपली देवदीपावली चालू होती. तेव्हा घटाचा कार्यक्रम होतो, घट बसले जाते आपल्या खंडरावचे आणि खंडरावचा घट बसला जातो, तो पण धान्यामध्ये राहतो, देवीचे याच्यात राहत्या मातीच्या याच्यात, पण देवाचा हा धान्यामध्ये राहतो, तो घट बसला जातो. त्याच्यानंतर त्या दिवसापासून संध्याकाळी जागरण गोंधळाचा कार्यक्रम हा बारा एक पर्यंत चालू राहतो. बाराला संध्याकाळी परत आरती होती आणि बाकीचं अं, देव आरती झाल्यानंतर देव मंदिर बंद होऊन जातं. अशी पूर्ण आपलं हे आहे. त्याच्यानंतर पहिल्या दिवशी असे सहा दिवस लगातार आपले जागरण गोंधळाचा कार्यक्रम राहतो. नंतर चंपाषष्ठीच्या दिवशी बारा गाडे ओढले जात्या. त्या दिवशी आपला घोडाला हळद लागली जाते. हळद लागल्यानंतर चार शिवाला जाऊन मग हळद लावून इड खंडराव मंदिराच्या बाजूला उजव्या साईडला घोड्याला हळद लागली जाते, पाच पावली केली जाते. नंतर तो घोडा चार शिवाला जाऊन येतो. तिथून आल्यानंतर डायरेक्ट मारुती मंदिरामध्ये जातो. मारुती मंदिरातून आल्यानंतर डायरेक्ट बारा गाडी जेव्हा येत्या, बारा समाजाचे बारा गाडे, बारा पगड जातीचे ते गाडे आल्यानंतर तो घोड्याला तिथं हे केलं जातं.
ओके.
तिथून आल्यानंतर आरती होते.
आणि
आरती झाली का मग तळी भंडार होतो. पहिल्या दिवशीचा हा कार्यक्रम.
ओके. आणि हे बारा गाडे आणि मल्हार रथ ओढण्याची जी परंपरा आहे ती किती वर्षांपासून चालू आहे?
हे तीनशे वर्षापासून, तीनशे वर्षापासून.
तीनशे वर्षांपासून.
आणि आपला अश्व आहे तो हा खूप जुना होता. आता नवीन तेच नाव त्याला देऊन नवीन बारा गाडीला तो उभा केला अश्व.
ओके. हा, जसं की आम्ही बाहेर बघत आहोत की जे अश्वदेवता आहे त्यांची मूर्ती तिथे उभारण्यात आली आहे, तर त्यांनी इथे किती वर्ष म्हणजे बारा गाडे ओढले?
सत्तावीस वर्ष.
सत्तावीस वर्ष. आणि आता बारा गाडे ओढण्याची जी परंपरा चालू आहे ती कोणा कुठल्या अश्वाकडून चालू आहे?
नवीन अश्व आणला होता, तो छोटाच होता, तोच अश्व आणलाय.
बरं. आणि आम्ही असं पण ऐकलं आहे की महाराष्ट्रातील जेजुरी नंतर हे दुसऱ्या नंबरचे असे स्थान आहे जिथे सगळ्यात मोठी जत्रा भरली जाते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्रानंतर ही सगळ्यात दोन नंबरची यात्रा, नाशिक जिल्ह्यामधली एक नंबरची यात्रा. महाराष्ट्रामध्ये जेजुरीनंतर ही दुसरी दोन नंबरची यात्रा आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एक नंबरची यात्रा आहे. इथं खूप हे हा नवसाला पावणारा खंडराव आहे. कोणी नवस केला तरी तो पूर्ण होणारच.
तो पण ज्याच्या फक्त स्वमनाने स्वखुशीने नवस करायचा, मनभावाने भंडारा उधळायचा, त्याच्या भंडाऱ्यामध्ये खूप गुण आहे.
कृपया तुम्ही आम्हाला सांगा की या मंदिराचा जीर्णोद्धार कुठल्या वर्षी झाला आणि कोणाकडून झालाय?
हा जीर्णोद्धार पहिल्यांदा आमच्या अं, पंजोबा म्हणजे माझे पंजोबा त्यांनी अं, चिमाजी अमृता डाकवाले त्यांच्या स्वप्नामध्ये हा खंडराव आला. त्याच्यानंतर त्यांनी अं, हे मंदिर छोटं बांधलं. त्याच्यानंतर आता दोन हजार एक मध्ये आपल्या पंचक्रोशीतल्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून या मंदिराचा दोन हजार एक मध्ये मोठा मंदिर बांधून मोठा जीर्णोद्धार केला. तो जीर्णोद्धार आपला त्र्यंबकेश्वरचे अं, चंद्रकांतपुरी महाराजांकडून झालेला आहे.
बरं, तुम्ही तुमचे काही अनुभव आमच्यासोबत शेअर कराल का की तुम्हाला काय अनुभव आलेत इथून?
सांगायला खूप कमी आहे, पण मला या खंडरामुळे आहे ना खूप अनुभव आले. म्हणजे असं आहे का तो इतका नवसाला पावणार आहे तर कोणालाच नाही. तुमच्या समोरच जागतिक उदाहरण आलं का त्यांनी कबूल करायला तर दोन वर्षापासून नाही आले, अडचणी आल्या, तर त्यांनी शेवटी तो नवस फेडला नव्हता तर त्यांनी आणून स्वतः दिलं ते. अजून दुसरं काय सांगायचं?
बरं,
नवसाला पावणारा खंडराव आहे.
मी खूप छान माहिती दिली आम्हाला, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
जय मल्हार.
जय मल्हार.
तर गुरुजींकडून आपण खंडेराव महाराजांच्या या पवित्र स्थानाची महिमा, इतिहास आणि भक्तिभाव अधिक जवळून जाणून घेतला. ओझरचं हे देवस्थान केवळ दर्शनाचं ठिकाण नसून नवस पूर्ण करणारी आणि भक्तांना आशीर्वाद देणारी एक दिव्य शक्ती आहे. जीवनात एकदा तरी या यात्रेचा अनुभव घ्यायला हवा, कारण ही भावना शब्दात सांगण्यापेक्षा मनात अनुभवण्यासारखी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सपोर्ट करा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. जय खंडेराव महाराज.